मनुस्फूर्ती जात नाही आणि मानवतावाद येत नाही तोपर्यंत आपण कृती करत असताना जे डोळस रित्याने केली पाहिजे तो डोळसपणा राहत नाही आता तुम्ही मनुस्फूर्ती फाडताय म्हणजे काय करताय आता कोणाला तरी साध्या सुध्या माणसाला हे लक्षात आलं पाहिजे की मनुस्फूर्ती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटो फोटोच नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यावरती किंवा मनुज असणार एकच पुत्र आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे पण तोही झाकलेला अशी परिस्थिती आहे तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असा निषेध करतो आणि आव्हाडाने मी कितीही धर्मवादी आहे निरपेक्षवादी आहे मी किती